शाळेमध्ये वर्षभरातून एकच कार्यक्रम व्हायचा, कर्मवीर जयंती. आणि तिथं असा माणूस बोलवला जायचा वक्ता म्हणून की ज्याला कर्मवीरांविषयी काहीच माहिती नसायचं आणि तो तास तास बोलायचा. त्यामुळे आम्ही असे सावध बसायचो, मागे बसायचो. मागे बसणं सोयीचं असतं, पुढं बसणं जरा अवघड आहे. पुढं बसलेल्यांकडे अचानक वक्त्याचं लक्ष जातं, मग त्यांना चेहरा असा करावा लागतो की छान चालू आहे, चालू द्या. मग वक्ता गेल्यावर ते विचारतात सरांना, हे नेमकं काय बोलले? सर सांगतात, मला समजलं असतं तर तुला सांगितलं असतं, मला समजलं नाही तुला काय सांगायचं. त्यामुळे आमच्याकडे असे वक्ते यायचे की त्यावेळेस मी शिकलो वक्ता कसा नसावा, असा वक्ता तर अजिबात नसावा, असे वक्ते कसे नसावेत हे मी शिकलो. पण आमच्या वर्गातील मुलं त्यावेळेस भाषणाला उठायची. मला आठवतं, आता या वयामध्ये या दहावीच्या मुलांनी तर स्वतः आता भाषणं लिहून आणले आणि केले ते जाणवत होतं, पण पाचवी, सहावी, सातवी, आठवी वगैरे त्या वयामध्ये सर भाषणं लिहून द्यायचे आणि मुलं इथे येऊन ते करायचे. आमच्या वर्गातील एखाद्या मुलानं छान भाषण केलं आणि पाहुणे त्याला छान म्हटले की आम्हाला फार वाईट वाटायचं की आमच्या वर्गातील मुलांना सगळे चांगलं म्हटले बुवा. म्हणजे लहानपणी सुद्धा राजकारण असतं आपल्यामध्ये. मग त्याचं भाषण कसं पडेल याची आम्ही काळजी घ्यायचो. म्हणजे तो जर भाषणाला उठला तो पाठ केलेलं वाक्य बोलायचा, मग आम्ही त्याच्याकडे पाहून नाक खाजवायचो, कुणी हात वर करायचे, कुणी घड्याळ दाखवायचं, कुणी जांभई द्यायची, त्याचं अवधान आम्ही विचलित करायचो. आणि मग तो पाठ केलेलं विसरला की तेच तेच वाक्य पुन्हा पुन्हा बोलायचं की आम्हाला फार आनंद व्हायचा. मग आम्ही टाळ्या वाजवायचो, एकदाची याची मस्ती जिरली, मजा आली. मला आठवतं आमच्या गावात नवीन आम्ही ज्यावेळेस होतो हायस्कूलमध्ये, पाटील आले गावामध्ये, चांगल्या थोरल्या मिशा वगैरे असे जोरात. आमच्या वर्गातील एका मुलांना सरांनी भाषण लिहून दिलं आणि कोणी पाहुणे असले आले की त्यातलं पहिलं वाक्य ठरलेलं असतं, आलेले पाहुणे थोर आहेत, तसं म्हणावं लागतं, थोर असो नाही तर नसो. मग तो मुलगा बिचारा आला, पाठ केलेलं भाषण, आणि त्यानं सुरू केलं, आलेले पाहुणे खूप थोर आहेत. आणि आम्ही त्याच्याकडे पाहून हात केले, जांभया दिल्या आणि तो बिचारा विसरला. मग तो तेच वाक्य पुन्हा पुन्हा बोलायला लागला, आलेले पाहुणे खूप थोर आहेत, थोर आहेत, थोर आहेत. थोड्या वेळानं थोच चो झाला. मग हेडमास्तर त्याला मागे ओढायचे, तो त्यांचा हात झटकून पुन्हा बोलायला पाहायचा. अशी ती गंमत झाली, आम्हाला आठवते. म्हणजे याचा अर्थ भाषण कसं शिकावं हे आपल्याला शाळा शिकवते, भाषण कसं करावं.
मग सर मला एके दिवशी म्हणले की तुम्ही मागे बसून टिवल्या बावल्या करता याच्या त्याच्या, इथे येऊन भाषण करून पहा कसं वाटतं. म्हटलं सर तेवढं सोडून काही सांगा, कबड्डी सांगा, खो खो सांगा, ते भाषण करणं नको. नाही म्हणे तुम्ही दुसऱ्यांना हसता, इथे येऊन पहा काय होतं. आणि आमच्याकडे एक पाहुणे येणार होते, सरांनी मला एकच वाक्य दिलं, म्हणे तू उद्या यायचं आणि एकच वाक्य बोलायचं माईकवर, आलेल्या पाहुण्यांचं मी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो, असा गुच्छ. म्हटलं आता हे अवघड आहे. मी रात्रभर ते वाक्य पाठ करत होतो. म्हटलं आता चुकायचं नाही, चुकलं की मुलं हसतील. दुसऱ्या दिवशी सकाळी अगदी जोरात आलो मी, इथं स्टेजवर येऊस तर जोरात होतो. माईक समोर आलो, समोर मुलांना पाहिलं, मुलं काय करणार, कुणी हात करायला लागलं, कुणी जांभया द्यायला लागलं, आणि मी ते वाक्य विसरलो, पण तरी बोललो, आलेल्या पाहुण्यांचं मी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो. आता पाहुणे म्हटले पुष्प मला दे, पुच्छ तुलाच राहू दे. तेव्हापासून भाषणाची जी शेपटी चिकटली आहे ती अजून तशीच आहे. मग आपण ज्या काही कला शिकतो ते शाळेमध्ये शिकतो. शाळा आपल्याला फक्त गणित शिकवत नाही, विज्ञान शिकवत नाही, इंग्रजी शिकवत नाही. मला आठवतं आमच्या मराठीच्या सरांनी आम्हाला एके दिवशी निबंध लिहायला सांगितला, लिहा आमची सहल, आणि आमची सहलच गेलेली नव्हती. मग एका मुलानं उभं राहून विचारलं, सर सहल गेलेली नाही काय लिहायचं? सर म्हटले आपल्या गावात जे नाही ते लिहा, आपण सहलीत काय पाहतो, जे इथं नाही ते पाहतो ना. मग आम्ही आपलं पान भरलं, समुद्राचं पाणी निळं होतं, समुद्र निळा होता, जल निळं होतं, तेच वाक्य परत परत पान आपलं भरून टाकलं. सरांनी कुणाला 4 मार्क, कुणाला 5 मार्क दिले. आमच्या वर्गात एक विद्यार्थी होता, त्यानं वही दाखवली, सर हसायला लागले, म्हणे पहा याचा निबंध. त्यानं वर निबंधाचं नाव टाकलं होतं आमची सहल, आणि खाली एकच ओळ लिहिलेली होती, सहल निघाली आणि गाडी पंक्चर झाली. तो म्हटला सर गाडी पुढे गेलीच नाही, काय लिहायचं? सर म्हटले तू हुशार आहे, पण तू मराठीत हुशार नाही, तुला आता मी भोपळा देतो, पण याचा अर्थ तू माठ्या नाही, तू काहीतरी होणार आहे. पुढे तो राजकारणात गेला. अशी माणसं राजकारणात जातात पुढं, लहानपणापासूनच हुशार असतात. म्हणजे आपण घरातून बाहेर पडताना आरशात पाहतो आपला चेहरा, तो काही बदलणार नसतो. म्हणजे आज असा आहे उद्या लगेच आपलं चपटं नाक सरळ झालं असं नाही. सध्या सगळ्यात प्रामाणिक कोण असेल तर तो आरसा आहे. आरसा कधीच खोटं बोलत नाही, आपल्याला आहे ते दाखवतो. तरी आपण मेकअप करून त्याला फसवण्याचा प्रयत्न करतो, पण किती तास 2 तास नंतर पुन्हा आपलं खरं रूप दिसतं. पण आपलं सौंदर्य चेहऱ्यावर नसतं, आपलं सौंदर्य मनामध्ये असतं, आत्म्यामध्ये असतं. आणि आपल्या आत्म्यातली कला सौंदर्य दिसायचं असेल तर हा शाळा नावाचा आरसा अतिशय महत्वाचा असतो.
म्हणून आपली ही शाळा हा आपल्या मनाचा आरसा. आपल्याला नेमकं काय येतं हे आपण इथंच शिकतोय. आपल्याला मराठी चांगलं येत नसेल, आपली इंग्रजी चांगली असेल. आपल्याला इंग्रजी चांगलं येत नसेल, आपलं गणित चांगलं असेल. आपल्याला वर्गात काहीच येत नसेल, आपण चांगले खेळाडू असू, आपली चित्रकला चांगली असेल, कुठली ना कुठली कला आपल्यामध्ये आहे, फक्त ती ओळखण्याची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे. आणि ती काय क्षमता आहे कोण सांगतं? आपली शाळा सांगते, आपले शिक्षक सांगतात की बाबा तुझ्यामध्ये ही क्षमता आहे. म्हणजे तुझा अमुक विषय वाईट आहे म्हणजे तू माठ्या नाही, तू चांगलाच आहे, तू चित्रकला चांगली आहे. एक एक चित्र लाखो रुपयांना विकतं. एखादा मुलगा जर खेळाडू झाला तर कोट्यवधी रुपये कमवतो एका गेममध्ये. याचा अर्थ फक्त गणित इंग्रजी चांगला आहे म्हणजे हुशार आहे असं नाही, ते विषय तर आलेच पाहिजे. मला आठवतं चित्रकलेचा तास असायचा आणि आमचे सर आम्हाला नेहमी सांगायचे माणूस काढा, आणि आम्हाला माणूस काढताच येत नव्हता. मग आम्ही तिघे चौघे एकत्र यायचो, माणसाचं चित्र कसं काढायचं. मग एक जण म्हणायचा अशी पेटी काढा, पेटी म्हणजे त्याचं पोट. मग अशी आम्ही पेटी ठेवायचो, वहीवर पेटी काढायचो. त्याची मुंडी म्हणजे काय, वर असा घागर ठेवून द्या एखादी, घागर म्हणजे त्याची मुंडी, बटाट्यासारखे डोळे, गव्हासारखे केस असे उभे ताट, आणि असा रोबोट सारखा माणूस आम्ही काढायचो. म्हणजे त्यावेळेस तर रोबोटचा शोधही लागलेला नव्हता. मला तर खात्री आहे आमची वही पाहूनच रोबोटचा शोध लागला की काय, असे माणसं आम्ही काढायचो. सरांनी एके दिवशी आम्हाला असं सांगितलं की आपल्या गावाचं चित्र काढा. सकाळची वेळ झाली आहे, शेतकरी पारावर बसले, गुरं गुराखी घेऊन चाललाय, बाया डोक्यावर पाट्या घेऊन चालल्यात. आता नीट माणूस काढता येत नव्हता, गाव कधी काढायचं, तरी मी प्रयत्न केला. मी सरांना वही दाखवली, म्हणे सर म्हणे पाहायचं चित्र. पारावर शेतकरी दाखवले, बसलेले दिसतच नव्हते, असे तरंगलेले दिसत होते. सर म्हणाले शेतकरी जरा खाली घे. म्हटलं सर पारच वर घेतो. मग ते म्हटले शेतकऱ्याला बसता येणार नाही, शेतकरीच खाली घे. गुरं वळणारा गुराखी दाखवला, कोण कुणाला वळतंय ते समजत नव्हतं. कधी गुराखी पुढे गुरे मागे, कधी गुरे पुढे गुराखी मागे. डोक्यावरून पाट्या घेऊन जाणाऱ्या बाया दाखवल्या, पाट्या तरंगत चालल्यात, बाया खालून चालल्या. सर म्हटले पाट्या खाली घे. अशी दुरुस्ती आम्हाला त्यांनी सुचवली. आमच्या वर्गातल्या एका मुलानं सगळ्यात शेवटी वही दाखवली आणि ती वही पाहिल्याबरोबर सर हसायला लागले. ते हसायला लागल्यावर आम्ही म्हटलं सर आम्हाला दाखवा, आम्हाला दाखवा. खूप आनंदाची गोष्ट ना, एखाद्याचं चुकलं म्हणजे. सरांनी आम्हाला वही दाखवली, आम्ही मोठमोठ्यानं हसायला लागलो. त्याच्या त्या पानावर त्यानं रंगपेटीत असलेला सगळा हिरवा रंग चोपडून दिलेला होता, काही दिसत नव्हतं, सगळं हिरवंगार. सर म्हटले काय? तो म्हटला गाव आहे. सर म्हटले इथं तर काही दिसत नाही. तो म्हटला कसं आहे सर, या गावाभोवती दाट झाडी आहे आणि या झाडी मागे गाव आहे.
आता सर म्हटले झाडीमागे गाव आहे, पान उलटून पाहू का झाडीमागे गाव आहे, हे कसं ओळखायचं झाडीमागे गाव आहे? मग त्यानं सांगितलं, सर बारकाईनं पाहत्या हिरव्या रंगावर मी काळ्या काळ्या रेषा दिल्या, याचा अर्थ सकाळची वेळ झाली, स्त्रियांनी चुली पेटवल्या, धूर निघतोय, याचा अर्थ झाडीमागे गाव आहे. सरांनी त्याला 10 पैकी 10 मार्क्स दिले. आम्ही म्हटलं, सर हे असं कसं, शेतकरी नाही काही नाही, हे याला 10 मार्क्स कसे दिले? सर म्हटले तुम्हाला समजणार नाही, खरी चित्रकला अशी असते, खरं क्रिएशन असं असतं. त्याच्यामध्ये ती बुद्धिमत्ता होती. म्हणून आपल्यामध्ये काय बुद्धिमत्ता आहे हे आपण ओळखलं पाहिजे. जे विद्यालयानं आपल्याला काय दिलं, जे शिक्षकांनी आपल्याला काय दिलं. जशी चिमणी आपल्या पिलाच्या चोचीमध्ये चारा भरवते आणि त्या पिलाला पंख फुटल्यानंतर ते स्वतःचा चारा शोधायला निघून जातं, तसं आता दहावीच्या मुलांचं आहे की तुमच्या चिमणीमध्ये ज्ञानाचा चारा आता भरवलेला आहे, तुम्हाला पंख फुटलेत आणि आता तुम्ही या जगाच्या आसमंतामध्ये भरारी मारायला मोकळे झालेले आहात. म्हणून त्या निमित्तानं तुम्हाला मी निश्चितपणे शुभेच्छा देतो. आम्हाला दोन विषयाची खूप भीती वाटते, गणित आणि इंग्रजी. इंग्रजीची तर आम्हाला फार भीती वाटते. आणि नेमकी आज वडिलांची अशी इच्छा असते की माझ्या पोराला इंग्रजी आलंच पाहिजे, मग त्यानं इंग्रजीत निदान एखादी शिवी दिली तरी चालेल, पण तो इंग्रजी बोलला पाहिजे. मग आम्ही मराठीला विसरत चाललो. एकदा एका सरांनी ठरवलं, एका मुलाचं इंग्रजी जरा कच्चं होतं, त्याच्या घरच्यांनी सांगितलं याचे उच्चार जरा, याच्या उच्चाराकडे लक्ष द्या. मग वडिलांनी त्याला उभं केलं आणि म्हटले, म्हण रे बाबा इलेक्ट्रिसिटी. तो म्हटला इलेक्ट्रिसिटी. सर म्हटले ती नाही सी. तो म्हणायचा इलेक्ट्रिसिटी, सर म्हणायचे इलेक्ट्रिसिटी. तास संपत आला, त्याच्या नादानं सर इलेक्ट्रिसिटी म्हणायला लागले. संध्याकाळी त्याचे वडील भेटले चौकामध्ये. सर म्हटले, अहो काय तुमचा मुलगा? म्हणे काय झालं? अहो तो इलेक्ट्रिसिटीला इलेक्ट्रिसिटी म्हणतो. सर म्हटले जाऊ द्या सर. त्याचे वडील म्हटले, आमच्या पोराचं काय सांगायचं, त्याच्या बुद्धीची कॅपॅसिटी तेवढी आहे. सरांना तर धक्काच बसला. म्हणजे पोरग इलेक्ट्रिसिटीला इलेक्ट्रिसिटी म्हणतं, बाप कॅपॅसिटीला कॅपॅसिटी म्हणतो, त्यांच्या घरात टीटीचे इंजेक्शन जास्त दिसत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आजोबा भेटले. सर म्हणे, अहो काय तुमच्या घराची गंमत आहे? म्हणे काय झालं? अहो तुमचा नातू इलेक्ट्रिसिटीला इलेक्ट्रिसिटी म्हणतो, त्याचे वडील कॅपॅसिटीला कॅपॅसिटी म्हणतात. आजोबा म्हटले, सर इकडे या. कानात म्हणाले आजोबा, सर आहे ते बरं आहे, कृपया प्रकारची पब्लिसिटी कुठं करू नका. आता असं एखादं घर जर भेटलं तर त्या सरांचे उच्चार बिघडतील, सुधारायचे नाही. परंतु आपल्या लोकांनाही प्रचंड हौस आहे. इंग्रजी ही जागतिक भाषा आहे, ती प्रत्येकाला आली पाहिजे, पण ती येताना मराठी विसरता कामा नये, कारण मराठी ही आपली खरी आई आहे आणि आईला आपण कधी विसरता कामा नये. इंग्रजी ही मावशी आहे.
आधी आई नंतर मावशी. पण आता आपण मावशीलाच आई म्हणायला लागलो. मग आपलं कसं होणार? आपलं व्यक्तिमत्व यामुळे तयार होत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी येण्यासाठी आपल्या शिक्षकांनी आपल्याला आग्रह केलेला आहे. पण आता गंमत अशी आहे की मार्कासाठी आपल्याला खोटं लिहावं लागतं आणि सरांना कधी कधी खोटं शिकवावं लागतं. आता नागरिक शास्त्रामध्ये सर शिकवतात आपला मूलभूत हक्क कोणता, आपलं स्वातंत्र्य कोणतं, तर सगळीकडे समान नागरिक कायदा असावा. नागरिक शास्त्र शिकवतो, 1-2 मार्काला प्रश्न येतो. मग मुलांच्या मनात प्रश्न पडेल, कुठंच समान नागरिक कायदा येईल, पुस्तकात कसा लिहायचा? कुठंच नाही भारतात. विषमता नको, भेदभाव नको. 2-3 मार्काला प्रश्न येईल. पण आजूबाजूला समाजात पाहिलं तर सगळी विषमता आहे, सगळा भेदभाव आहे. मग मुलांना सुद्धा काळजी पडते की पुस्तकातलं खरं आहे की समाजातलं खरं आहे. म्हणून समाज जसा बदलेल तसा अभ्यासक्रम बदलला पाहिजे, पण बदलत नाही. आमचे सर सांगतात किती वय झाल्यावर मतदानाचा हक्क आहे? 18 वर्ष झाल्यावर. 1 मार्काला प्रश्न येतो. पण निवडणूक असेल तर पोराला कळत नाही, 5 वाजत आले तरी बाप मतदानाला का जात नाही बुवा? यांना 18 पूर्ण व्हायला काही मिनिटं वगैरे बाकी आहेत का? आपल्याकडं खरं मतदान तर 5 नंतर होतं. मग 5 वाजता एखादी गाडी येते, बापाच्या हातात काहीतरी दिलं जातं आणि मग त्या मोफतच्या गाडीत बाप जाऊन मतदान करून येतो. मग मुलाला समजत नाही मत द्यायला 18 वर्ष पूर्ण पाहिजे की हातात काहीतरी दिल्याशिवाय मतदानाचा हक्क प्राप्त होत नाही. हे समाजातलं नागरिकशास्त्र आहे. म्हणून वर्गातलं नागरिकशास्त्र समाजाच्या नागरिकशास्त्रापेक्षा खूप मागे आहे. म्हणून या सरकारनं आता हा अभ्यासक्रम वेगानं बदलला पाहिजे. जसं समाज बदलतोय तसा बदलला पाहिजे. नागरिकशास्त्रात माहितीचा अधिकार दिला पाहिजे. प्रत्येक इयत्तेच्या धड्यामध्ये अण्णा हजारेंची माहिती दिली पाहिजे. या सगळ्या गोष्टी सध्या आपल्याला जे उपयुक्त आहेत, नीतिमूल्य म्हणून उपयुक्त आहेत, त्या आपण दिल्या पाहिजे. मोबाईलची माहिती तुम्हाला दिली पाहिजे. मोबाईल जास्त खेळल्यावर काय होतं याची माहिती तुम्हाला दिली पाहिजे. तर तुम्हाला इंटरनेट शिकवतात ते चांगल्यासाठी शिकवतात की याच्यामध्ये सगळं जग आहे, पण ते जग बाजूला राहतं आणि तुम्ही दुसरीकडे भरकटता. अलिबाबाच्या गुहेसारखे असंख्य साईट्स आहेत, तुम्ही तिकडे भरकटता. आपल्याला तिकडे भरकटायचं नाही. तर तुम्हाला जर प्रश्न आला जगात किती देश आहेत, तर एका क्षणामध्ये गुगलवर तुम्ही टाईप करू शकता जगात किती देश आहेत, लगेच उत्तर येईल जगात किती देश आहेत. आपल्या भारताचा पक्षी, राष्ट्रीय पक्षी कोणता, राष्ट्रीय प्राणी कोणता, राष्ट्रीय फूल कोणतं. अहो तुम्ही ते इंटरनेट म्हणजे सगळं जग आहे, माहितीचा खजिना आहे, तो आपल्या खिशात आहे. पण त्याचा उपयोग किती चांगल्या पद्धतीनं करायचा ते आपण ठरवायचं, इतरांसारखं ठरवायचं नाही. म्हणून शाळा आपल्याला हे शिकवते, शिक्षक आपल्याला हे शिकवतात. म्हणून मते सरांसारखे प्राचार्य आपल्याला लाभले. अनेक शिक्षकांनी आपल्यासाठी कष्ट घेतले. आणि शिक्षकांना खरा आनंद कधी होतो की इयत्ता 10वीला माझा मुलगा, माझी मुलगी, माझ्या वर्गातील मुलीनं यश मिळवलं. आपल्याकडे लहानपणापासून काही वर्गाची फार भीती घालतात. इयत्ता 4थी अभ्यास कर बरं, इयत्ता 7वी अभ्यास कर बरं का, इयत्ता 10वी आणि 12वी म्हणजे हे भयंकर वर्ष आहे विद्यार्थ्यांच्या आयुष्यात. आणि पालक सांगतात की आता 10वी आली, टीव्ही बंद, आई सांगते मी सिरियल कशी पाहणार, मला तर सिरियल पाहायचं. आता IPL सामने सुरू होते. मग दहावीच्या मुलांनी आता समाजाला विचारलं पाहिजे की अरे बाबा आमची परीक्षा आहे, तुम्ही तरी नीट वागा. आता IPL सामने सुरू, सगळे पालक IPL पाहत बसले, आई सिरियल पाहत बसेल. काय असतं ते सिरियल मध्ये? आमच्या मुली आई बरोबर पाहतात नाही का? पण आमच्या मुलीच्या मनात कधी शंका येत नाही ते सासू सून गेले 4 वर्ष झाले कसं भांडताय, अजून कधी चांगल्याच बोलल्या नाही, कारण TRP वाढतो, त्यांना पैसा मिळतो म्हणून त्या भांडतात आणि आपण सगळं सोडून ते पाहत बसतो. हे सगळी जाण आणि भान आपल्याला आलं पाहिजे. म्हणून आमचे एक सर नेहमी म्हणायचे दहावीचे की आता तुम्ही असं समजा या जगामध्ये कोणी नाही, फक्त तुम्ही आहात आणि दहावीचे पुस्तक आहे. मग आमच्यातला एक मुलगा म्हटला, सर जगच नाहीसं झालं तर आम्ही तरी अभ्यास कशाला करायचा, इतकंही नको. परंतु या सगळ्या प्रलोभनाला आता झालंय काय की जसं लहान मुलाला सांगितलं जातं की त्या टेबलवर एक वस्तू ठेवली ती घेऊन ये, इकडं तिकडं पाहू नको, आणि इकडं कॅडबरी लटकवली, इकडे चॉकलेट ठेवले, तिकडं खाऊ ठेवलाय, आणि त्या मुलाला सांगितलं इकडं तिकडं पाहायचं नाही, ती वस्तू घेऊन ये. तो मुलगा काय करेल बिचारा, त्याला कॅडबरीचा मोह आहे, चॉकलेटचा मोह आहे. तसं आमच्या विद्यार्थ्यांना या जगातल्या सगळ्या गोष्टींचा मोह आहे. म्हणून आमच्या पालकांनी सुद्धा आता त्यांना या मोहापासून कसं बाजूला ठेवता येईल आणि त्यासाठी स्वतःचा मोह कसा बंद करता येईल हे पाहिलं पाहिजे. वर्षभर घरातील टीव्ही बंद केला म्हणजे त्या मुलाला काही 90-95% मार्क्स पडणार नाही. तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, तुम्हाला किती मार्क्स पडणार आहेत सोपी गोष्ट आहे. तुम्ही पाचवीला किती टक्के पडले ते काढा, सहावीला काढा, सातवीला काढा, आठवीला काढा, नववीला काढा, सगळ्या टक्केवारीची बेरीज करा आणि त्याला 5ने भागा. जेवढ्या वर्षाचे टक्के एकत्र केले त्याला तेवढ्यानं भागा. जेवढी टक्केवारी सरासरी निघेल त्याच्या आसपास तुम्हाला मार्क्स पडतील. थोडे जास्त पडतील, कमी पडतील, पण त्याच्या पलीकडे तुम्ही जाणार नाही. म्हणजे पाचवीला 70, सहावीला 72, सातवीला 68, नववीला 73. आणि तुम्ही जर असं म्हणाल, तुमचे पालक जर असं म्हणतील की दहावीला आता तुला 95%च पडले पाहिजे, पडणार नाही, कारण आपली बुद्धिमत्ता 70च्या आसपास आहे. म्हणून पालकांना एक सांगा की 70 ते 75 होतील, फारच रेटा लावला तर 80 होतील, ते 90-95 काही डोक्यात घेऊ नका, नाही तर तुम्ही माझ्यावर अपेक्षा लादायचे. आणि आपल्याकडे एक असतं पालकाचं, मुलींनी जर सांगितलं ना घरी जाऊन, आई विचारते किती मार्क्स पडले, 80%. आई हळूच शेजारी जाऊन विचारते शेजारणीच्या मुलीला किती पडले, ती म्हटली का 83 ला फार दुःख होतं की तिला 83 हिला 80 का. मग कुणी पाहुणे आले विचारलं मुलीला किती मार्क्स आहेत, तर आई सांगते 85, म्हणजे 2% ग्रेस स्वतः आईच त्यात घालते. कारण आपल्या आईचा संबंध असतो फक्त शेजाऱ्यापुरता, की शेजाऱ्यापेक्षा माझ्या मुलीला मुलाला 1% जास्त पडावं. आमच्या शाळेचा संबंध असतो टक्केवारीचा, की इतर विद्यालयापेक्षा माझ्या शाळेची टक्केवारी वाढावी.
परंतु आपल्या शिक्षकांना आनंद असतो की माझा मुलगा मोठा व्हावा, आपल्या वडिलांना आनंद असतो की माझा मुलगा, माझी मुलगी मोठी व्हावी. त्या पद्धतीनं या विद्यालयाने जे जे ज्ञान तुम्हाला दिलेलं आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही वापरा. दहावीची परीक्षा अजिबात टेन्शन न घेता, दडपण न घेता द्या. तुम्ही आता गंभीर चेहरा केला म्हणजे तुम्हाला खूप मार्क्स पडणार आहेत असं नाही, कारण आता वर्षभर केलेला अभ्यासच तुमच्या उपयोगी पडणार आहे. अचानक हंगामा पाहायला एखादा गेला आणि त्याला जर वाटलं की आता मी कुस्ती खेळतो, पैलवान होतो, तर तो होणार नाही. त्याच्यासाठी वर्षभर मेहनत करावी लागते. म्हणून ज्यांनी वर्षभर अभ्यास केलाय त्यांना निश्चितपणे यश मिळेल. सगळ्यांना मी शुभेच्छा देत नाही, कारण मी घाबरतो. काहींनी काहीच केलेलं नाही, त्यांना कशाला शुभेच्छा द्यायच्या? ते म्हणतील मी नापास झालो, ते पाहुणे बोलवले होते, त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि मी नापास झालो, नाही तर मी पासच होणार होतो, त्यांच्या शुभेच्छेमुळेच मी नापास झालो. असो, सगळ्यांची बुद्धिमत्ता सारखी नाही. शेतकऱ्यानं कितीही व्यवस्थित पेरलं आपल्या शेतामध्ये, कितीही खत टाकलं तर सगळ्या पिकांना, सगळ्या ताटांना काय सारखे कणसं येत नाहीत, सगळ्यात काय सारखे दाणे भरत नाहीत. तेव्हा निसर्गाने प्रत्येकाला वेगवेगळी बुद्धिमत्ता दिलेली आहे. आपल्यात नेमकी काय बुद्धिमत्ता आहे ती ओळखा आणि त्या बुद्धिमत्तेचा उपयोग करून आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी व्हा. म्हणून तुम्हा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, या शाळेला शुभेच्छा देतो, मते सरांना, तुम्हाला शिकवणाऱ्या प्रत्येक विषयाच्या शिक्षकांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. साधी.